नगरसेवक येतो, कोण कोण इथे झालेत ना आमदार खासदार हे ते सगळे इथं वोटिंग मागायला येतात, पण जेव्हा आम्ही तक्रार घेऊन जातो ना त्यांच्याकडे तेव्हा ते आमच्याकडे दुर्लक्ष जातं.
या कराड नगरपालिकेला झाले तरी काय? नागरिकांच्या आरोग्यासोबत खेळण्यास कराड नगरपालिकेला आनंद होतोय का, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. कराडमधील बारा डबरे परिसरात राहणाऱ्या रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. याचं कारणही तसंच आहे. या भागात कराडमधून येणारा कचरा डेपोमध्ये विघटन केला जातो आणि त्याच ठिकाणी आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की नागरिकांना दम्याचा त्रास होताना दिसत आहे. या भागात या कचरा डेपोमध्ये लागलेल्या आगीमुळे होणाऱ्या धुरांच्या लोटामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या नागरिकांनी कराड नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा तक्रार करूनही पालिकेचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याने या नागरिकांनी पालिकेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
धुरामध्ये घसा खवखवतोय, परत नाकातने श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय माणसांना, बारक्या पोरांना सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, उलटी वगैरे ज्या ज्या म्हाताऱ्या माणसांना त्यांना दम्याचा त्रास आहे त्यांना सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, आम्हाला सुद्धा श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय. त्याच्यामुळे हा धुराचा इतका आम्हाला त्रास आहे. आता इथे नाही नाही म्हटलं तरी मी इथं 4 वर्ष झालं आली आहे, ह्या एरियामध्ये काहीच लक्ष देत नाही. नगरसेवक येतो, कोण कोण इथे झालेत ना आमदार खासदार हे ते सगळे इथं वोटिंग मागायला येतात, पण जेव्हा आम्ही तक्रार घेऊन जातो ना त्यांच्याकडे तेव्हा ते आमच्याकडे दुर्लक्ष जातं. 2-3 वेळा मी फोन लावला, नगरसेवकाला लावला, महेश कांबळेला सुद्धा मी फोन लावला की आम्हाला इतका त्रास होतोय, खूप त्रास होतोय, माझं स्वतःचं घर म्हणलं इतकं पॅक आहे, मी कुठे जावं, तुम्ही प्लीज इथं तातडीने या, लक्ष द्या, काय होतं ह्या वातावरणाची परिस्थिती तुम्ही इथं डोळ्याने स्वतःहून येऊन बघा. एकानेही सुद्धा दखल घेतलेली नाहीये ह्या एरियामध्ये.
4-5 दिवस झाला हा त्रास व्हायला लागलाय. लहान मुलं आहेत आमची, त्या आरोग्याकडं मुलांच्या कोण लक्ष देईना झाले. फोन केला तर त्यांनी फायर ब्रिगेडची गाडी एक दिवस बोलवली, पण ते पूर्णपणे विझलेलं नाही आहे. मग ते का विझत नाही याकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं. हा धूर येतोय, श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला लागलाय, रात्रभर झोप
रिक्वेस्ट आहे की पालिका प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. या धुरामुळे लोकांना किती त्रास होते तिकडे लक्ष द्यावं, कारण की आमचे लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना केवढा त्रास होतो हे तरी त्यांनी पडताळून पाहावं. इथे येऊन तरी त्यांनी पाहावं, सगळीकडे चौकशी करावी, काय तुम्हाला त्रास काय होतोय काय नाही. आता 4-5 दिवस झालं आमची वृद्ध माणसंसुद्धा आजारी पडत आहेत, आमच्या घरातली माणसंसुद्धा आजारी पडलेत, आजच दवाखान्यातून आणले सगळ्यांना. त्यामुळे त्यांना लक्ष द्यायला सांगा, एवढंच आमची विनंती.
मागील वर्षीही अशीच परिस्थिती निर्माण झालेली. त्यानंतर काही काळ या कचरा डेपोमध्ये आग लागण्याचे प्रमाण थांबलेलं होतं. त्यामुळे आता पुन्हा या नागरिकांना नाहक त्रास होणार नाही असं म्हटलं जायचं. मात्र आता मागच्या 4 दिवसांपासून या परिसरातील नागरिक अक्षरशः वैतागून गेले आहेत. त्यांच्या घरामध्ये देखील त्यांना बसता येईना किंवा त्या परिसरामध्ये फिरता येईना. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच या धुराचा त्रास होतोय. मात्र पालिका प्रशासन याकडे साफपणे कानाडोळा करते. पालिका प्रशासन या सर्व प्रकाराकडे का दुर्लक्ष करते, त्यांना कोण दुर्लक्ष करायला सांगतंय का, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Karad Nagari team, Karad.